नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्पेशल अशी भाजी म्हणजेच अंडा करी. तर त्यासाठी मी घेतले 3 अंडे, एक टोमॅटो छोटावाला, एक बिलकुल छोटा कांदा, थोडे आलं घेतले मी, अद्रक घेतले, 6 लसूण पाकळ्या घेतल्या, थोड्या कोथिंबीरच्या दांड्या घेतल्या आहे, तिखट आणि आपण घेतलं आहे त्यासाठी धनिये पावडर आणि थोडं जिरे, हळद व मीठ आपण चवीनुसार घेऊया. तर चला त्या पहिले आपण अंडी ही एका भांड्यात घेऊन उकळायला टाकूया. हे बघा, तर चला हिला 8 ते 10 मिनटं आपण गॅसवर ठेवूया व 8 ते 9 मिनटं आपण याला अंडीला छान उकळून घेऊया व चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण कांद्याला एकाचे 4 असे भाग करून घेऊया. तर हे बघा, आपण कांद्याला कट लावून घेतला आहे. अद्रक पण आपण थोडं बारीक असं कापून घेऊया आणि कोथिंबीरच्या दांड्या पण आपण कापून घेऊया. याने चव फार छान लागते. टोमॅटोला पण आपण कट लावून घेऊया. तर चला हे बघा आपलं कापून झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा आपण गॅस सुरू करून घेऊया. यात टाकायचा आपण घेतलेला कांदा, थोडे तेल घालूया, थोडा कच्चापणा निघेल असे याला 4 ते 5 मिनिटं आपण भाजून घेऊया. 3 ते 4 मिनिटापर्यंत. हे बघा त्यात टाकले कोथिंबीर, अद्रक पण यात टाकून घ्यायचं आपल्याला, लसूण पाकळ्या पण थोडं होऊ देऊया. 3 ते 4 मिनिटं आपण याला होऊ देऊया. तर हे बघा 2 मिनिटं झाली आहे, आपला कांदा छान परतून झाला आहे. यातच आपण थोडं 1 मिनिटासाठी टोमॅटो पण परतून घेऊया.
हे बघा, आपले 3 ते 4 मिनटं झाले, गॅस बंद करून देऊया व याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. मी घेतला आहे मिक्सरचा पॉट. यात आपण भाजून घेतलेला टोमॅटो, कांदा, लसूण पाकळ्या टाकून घ्यायचे. हे बघा, टाकून झाले. यात टाकायचं आपल्याला 1 छोटा चम्मच लाल तिखट घेतला आहे मी, 1 छोटा चम्मच जिरे धनिया पावडर. याला बारीक करून घ्यायचे आपल्याला. तर चला पुढील कृतीकडे वळूया. याला बारीक करून घेऊया. हे बघा, आपली 8 मिनटं झाली आहे, आपली अंडी शिजून झाली आहे. आपण गॅस बंद करून देऊया व याला सोलून घेऊया. बघा, आपली पेस्ट तयार झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा, आपण अंडी पण सोलून ठेवली आहे. याला आपण टोचे लावून घेऊया. मी एक टूथपिक घेतली आहे, अशी टोचून घ्यायची आहे. तर हे बघा, याला असे टोचे लावून घ्यायचे आपल्याला, म्हणजे यात पूर्ण रस्सा पण जाईल. व याला आपल्याला आता तळून घ्यायची आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण याच कढईत थोडे तेल टाकूया. आपल्याला अंडी तळून घ्यायची आहे. गॅस पेटून घेऊया. थोडे तेल गरम होऊ देऊया. आपले तेल थोडे गरम झाले तर चला ही अंडी आपल्याला यात टाकायची आहे व तळून घ्यायची आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. या प्रकारे आपल्याला तळून घ्यायची ही अंडी. थोडा गोल्डन असा कलर घ्यायचा आहे. याला तळायला जास्त वेळ लागत नाही. तर ही बघा, मस्त अशी गोल्डन झाली आहे आपली अंडी, तळून झाली आहे. याला काढून घेऊया.
बघा, मस्त अशी तळल्या गेली आहे. तर चला, याच तेलामध्ये आपल्याला टाकायचे एक छोटा चम्मच जिरे पावडर, सॉरी जिरे टाकले मी. यात टाकायचे आहे एक छोटा चम्मच मोहरी. छान तडतडली की आपल्याला टाकायचा आपण केलेला मसाला. आपलं टाकला आहे वाटण पूर्ण. यात थोडे पाणी टाकून घेऊया. याला छान होऊ द्यायचे आहे आपल्याला. तर यात टाकूया छोटा चम्मच हळद थोडी. हे बघा, थोडी अशी हळद घालायची आहे. यात टाकूया आपण थोडी अशी कसुरी मेथी घेतली आहे आणि चव फार छान लागतो. थोडे असे पानं टाकायची आहे. तर चला, हे बघा तेल छान सुटतंय. तर परत याला आपण 2 मिनिटं होऊ देऊया मसाला पूर्ण. यात टाकून देऊया आपण मिक्सरच्या पॉटमधलं पाणी. हे बघा, बिलकुल थोड्या अशा तेलात आपण ग्रेव्ही आपली तयार झाली आहे अंडा करीसाठी. यात टाकूया चवीनुसार मीठ. हे बघा, यात टाकायची आपण तळलेली अंडी.
याला 2 मिनटं होऊ देऊया, नंतर यात सोडायचे आपल्याला पाणी. बघा, मस्त अशी अंडा करी आपली तयार होणार. तर चला, ही बघा मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. यात टाकूया आपण थोडेसे पाणी. बघा, बिलकुल थोडेसे पाणी घालणार आहे, खूप ग्रेव्ही नको. आणि याला 1 मिनटं, 1 ते 1.5 मिनटं आपण उकळी येऊ देऊया. यात टाकायचे आहे मला 1 छोटा चम्मच. हे बघा, उकडायला लागली आहे आपली भाजी. यात टाकायचा आहे गोडा मसाला थोडा. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. हे बघा, मस्त अशी ग्रेव्ही झाली आहे. हे बघा, तर चला 2 मिनटं झाली आहेत आपली, आपण गॅस बंद करून देऊया. छान अशी उकड निघाली आहे व सर्व करूया. ही बघा आपली स्पेशल अशी अंडा करी तयार झाली आहे. तर चला या मंडळी जेवायला या. बिलकुल माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. आणि ही बिलकुल साध्या सोप्या पद्धतीने मी भाजी बनवली आहे. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.